स्वतः पोलीस कर्मचारी असूनही पोलीस ठाण्यात जाऊन ड्युटीवरील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करून आक्षेपार्ह वर्तन केलं. या बेशिस्तीची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी या आरोपी पोलीस कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई केली. पोलीस मुख्यालयात कर्तव्यावर असलेले गणेश पाटील यांनी मुलाच्या अपहरणाची तक्रार खदान पोलीस ठाण्यात दिली. मात्र ती तक्रार खोटी असल्याचं सांगून ती घेण्यास नकार दिल्यानंतर डे ऑफिसर असलेल्या सुनील दाभाडे यांना अश्लील आणि जातीवाचक शिवीगाळ केली होती. तिथल्या महिला कर्मचाऱ्यांनी समजून सांगितल्यानंतरही गणेश पाटील यांच्यावर काहीही फरक पडला नव्हता. अखेर पोलीस निरीक्षकांच्या सूचनेवरून सुनील दाभाडे यांनी गणेश पाटील विरुद्ध तक्रार देत शासकीय कामात अडथळा आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याच्या कलमानुसार गुन्हा दाखल केला होता. अखेर या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी गणेश पाटीलला निलंबित केलं.